सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे ललिता पंचमी, म्हणजे उद्या पाचवी माळ आहे. तर पाचव्या माळाला आपल्याला ललिता देवीची पूजा करायचं आहे. तर उद्या ललिता सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ललिता देवीला दुर्वा अर्पण करायचा आहे. पुन्हा मुलांना अभ्यास लक्षात राहावा, मुलांचा हट्टीपणा तापटपणा कमी व्हावा, त्यामुळं मुलांच्या जिभेवर ॲम हा शब्द मधाने लिहायचा आहे. जिभेवर दर्भाच्या काडीनं मुलांकडून मंत्राचं पठण करून घ्यायचं आहे. तो मंत्र आहे ओम ॲम रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. तर बघा, उद्या भरपूर अशा सेवा आहेत, त्या आपल्याला ललिता देवीच्या करायच्या आहे. तर काय सेवा करायचं आहे ते लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड केला आहे, तर सर्वांनी चॅनलवर जाऊन आवर्जून बघा.